Amravti शहरालगत असलेल्या मासुदा येथील शेत सर्वे नंबर दहा पॉईंट पंच्याहत्तर मधील एका मृतक व्यक्तीच्या नावे असलेल्या दोन शेताचे बनावट कागदपत्र तयार करून खरेदी विक्रीचा प्रयत्न केल्याप्रकरणी सिटी कोतवाली पोलिसांनी एका वकिलासह तेरा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून दहा आरोपींना अटक केलेली होती. मात्र या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या वकिलाने फक्त आपल्या पक्षकाराच्या वतीने एका वृत्तपत्रात जाहीरनामा प्रसिद्ध केल्याने पोलीस अधिकाऱ्यांनी वकिलावर चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केल्याचा आरोप करून गुन्हा दाखल करण्यात आलेल्या वकिलाच्या समर्थनार्थ आज जिल्हा व सत्र न्यायालयाच्या शेकडो वकिलांनी जिल्हा न्यायालयातून पायी मोर्चा काढून पोलीस आयुक्त कार्यालयाला धडक दिली. यावेळी पोलिसांच्या प्रतिनिधी मंडळाने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांची भेट घेऊन सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेल्या वकिलाची बाजू मांडून पोलीस विभागाने कशा चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केल्याची माहिती देत गुन्हा दाखल करणाऱ्या अधिकाऱ्यावर कार्यवाही करण्याची माग केलेली आहे. त्यावेळी पोलीस आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत उचित कार्यवाही करण्याचे आश्वासन वकिलांच्या प्रतिनिधी मंडळाला दिल्याचे जिल्हा वकील संघाच्या पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलेले आहे. सदर प्रकरणावर पोलीस आयुक्त काय कार्यवाही करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.
Amravti येथील ॲडव्होकेट वासुसेन देशमुख यांच्याकडे काही दिवसापूर्वी एक क्लायंट आला. त्या क्लायंटने त्यांना सांगितलं की आम्हाला एका जमिनीची खरेदी करायची आहे, तुम्ही खरेदी लावून द्या. त्यांनी एक त्याच्यावरचे कागदपत्र बघितले. कागदपत्र बघितल्यानंतर वासुसेन देशमुखने त्यांना हे सांगितलं की अशा प्रकरणामध्ये जाहीर दो नोटीस देणं हे गरजेचं असतं. त्या अनुषंगाने वासुसेन देशमुख यांनी हिंदुस्थान पेपर इथे जाहीर नोटीस दिली की अशा अशा जमिनीचा सौदा होतो आहे, कोणाला काही ऑब्जेक्शन असेल, कोणाचा काही मालकी अधिकार असेल तर तो आम्हाला कळवावा, तो सात दिवसात कळवावा. ही वकिलाची पद्धत आहे, हा लिगल आस्पेक्ट आहे. त्यांनी नोटीस दिल्यानंतर त्यांना एक पाच सहा दिवसानंतर एक नोटीसला उत्तर आलं की यात तुम्ही ज्या नावाचा क्लायंट म्हणता आहात तो माणूस ऑलरेडी मरण पावला आहे, तर ही खरेदी होऊ शकत नाही. त्यांनी त्याला त्यालाही नोटीसला उत्तर दिलं की तुम्ही हे कळवत आहात हे बरोबर आहे, पण याचं तुम्ही लेखी कागदपत्र कागदपत्र माझ्याकडे पाठवा. आणि ज्या क्लायंटनी वासुसेन देशमुखकडे एक मॅटर आणलं होतं त्यालाही त्यांनी सांगितलं की बा असं असं लक्षात येत आहे की असं नोटीस आली, हा माणूस मरण पावला आहे, त्यात खरेदी करायचं काही अर्थ नाही, हे चुकीचं प्रकरण आहे. हे प्रकरण वासुसेन देशमुखकडचं संपलं. त्यानंतर वासुसेनचा या प्रकरणाशी काही संबंध नाही. पण त्यानंतर काही दिवसानंतर असं लक्षात आलं की सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये तीच जमीन विकण्याचा सौदा रजिस्टर झाला, ऑनलाईन आलेला आहे. मग ते आल्यानंतर जो मृतक आहे त्याच्या नातेवाईकांनी तक्रार केली, सब रजिस्ट्रारकडे कळवलं आणि सांगितलं की बा ह्या ह्यातला जो माणूस आहे हा मरण पावला आहे, तरीसुद्धा ही खरेदी आपल्या इथं लागलेली आहे. तर त्याचा पोलिसांना मला वाटतं एकशे बारावर त्यांनी फोन केला, पोलिसवाले तिथे आले आणि जे व्यक्ती हा अटेम्प्ट करत होते त्या माणसांना त्यांनी जागेवर अटक केली. म्हणजे ही जे खरेदी लावणं प्रकरण आहे, खरेदी करण्याचा प्रयत्न करणं प्रकरण आहे, याचा आणि वासुसेनचा काही संबंध नव्हता, कारण वासुसेननी ऑलरेडी पब्लिक नोटीस दिली आणि खरेदी होत नाही म्हणून कागद वापस केले. मग असं असताना जेव्हा हे माणसं पकडले गेले तर फिर्यादीने ते माणसं जे खरेदीचा अटेम्प्ट करत होते त्यांच्याबरोबर वासुसेन देशमुखला आरोपी दर्शवून त्यांना आरोपी नंबर म्हणून तेरा म्हणून त्याच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आणि सिटी कोतवालीमध्ये तो गुन्हा रजिस्टर झाला, ज्यामध्ये चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, एकशे वीस बी इत्यादी सगळ्या कलमा लागल्या.
हे प्रकरण जेव्हा वकिलांसमोर आलं तर लक्षात हे आलं की वासुसेननी जे केलं ते फक्त कायद्याच्या चौकटीत राहून जेवढं करता येते की एक नोटीस देणं, that to पक्षकारांच्या सांगण्यानुसार आणि अधिकाऱ्यांनी जी नोटीस द्यायची असते तेवढीच नोटीस वासुसेननी दिली होती. त्या पलीकडे खरेदीमध्ये याचा काही संबंध नव्हता. दुसरं की जे आमच्या सुप्रीम कोर्टाचे डायरेक्टिव्ज आहे की अशा जेव्हा गुन्हे रजिस्टर होतात किंवा गुन्ह्याचा रिपोर्ट येतो अशा वेळेस पोलिसांनी पहिले ते व्हेरीफाय करायला पाहिजे की जे कागदपत्र आले त्यात सत्यता किती आहे आणि सत्यता पडताळून पाहिल्यानंतर मग गुन्हा रजिस्टर करायला पाहिजे होता. गुन्हा रजिस्टर झाल्यानंतर सुद्धा अटक करायची गरज नसते, त्यामुळे त्यांना प-, प्रीमियरली प्रिलिमिनरी पहिले इन-, नोटीस द्यावी लागते आणि इन्क्वायरी करावी लागते. हे सगळं न करता पोलीसवाल्यांनी खूप घाई करून वासुसेनला आरोपी केलं. हा जो रोष होता, ही जी इलिगॅलिटी होती, त्याकरता सगळ्या आज बार असोसिएशन आम्ही एकत्र आलो, आमची मिटिंग झाली आणि त्यामध्ये असं ठरलं की वासुसेनच्या विरुद्ध ही जी चुकीची कारवाई झाली आहे त्याच्याकरता आपण सी पी साहेबांकडे यायचं. करिता आम्ही आज निवेदन घेऊन आलो होतो. सी पी साहेबांना ते दाखवलं, त्यांनासुद्धा आश्चर्य वाटलं की हा गुन्हा एकदम रजिस्टर कसा झाला. त्यांनी पण आम्हाला प्रॉमिस केलं आहे की याची मी पूर्ण इन्क्वायरी करेल आणि त्यानंतर याचा फायनल रिपोर्ट करेल.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.